प्रगतीआड येणाऱ्या माणसांपासून दूर रहा. मित्रांनो, आयुष्य हा एक प्रवास आहे. या प्रवासात आपण स्वप्न पाहतो, ध्येय ठरवतो, मेहनत करतो आणि यशाकडे वाटचाल करतो. पण तुम्ही लक्ष दिलंय का? प्रत्येकाला मेहनत करूनही यश मिळत नाही. काही लोक खूप हुशार, खूप कष्टाळू असूनही आयुष्यात मागे का राहतात? कारण एक मोठं कारण असतं, प्रगतीआड येणारे लोक. हे लोक उघडपणे विरोध करत नाहीत. ते तुमच्या चेहऱ्यावर हसतात, तुमच्या सोबत राहतात, पण आतून तुमच्या प्रगतीला थांबवतात. अशांना आपण म्हणतो सायलेंट मॅनिप्युलेटर. एकदा का तुम्ही या लोकांना ओळखलं आणि त्यांच्यापासून अंतर ठेवलं तर तुमचं आयुष्य वेगानं बदलू लागतं. आपण सर्वांशी समान वागतो, पण काही लोक आपल्याला सायलेंट मॅनिप्युलेट करत असतात. ही लोक आपल्याच जवळचे असतात. ते इतरांशी खूप चांगले वागतात, पण आपल्याशी त्यांची वागणूक वेगळी असते. ते आपल्याला काही म्हणत नाही, पण त्यांना जे हवं आहे ते आपल्याकडून करून घेतात. ते सायलेंटली आपल्यावर वर्चस्व गाजवतात. सायलेंट मॅनिप्युलेटर म्हणजे काय? सायलेंट मॅनिप्युलेटर म्हणजे असा माणूस जो तुमचं चांगलं बघू शकत नाही, पण ते थेट कधी सांगत नाही. तो नेहमी सल्ला देतो, पण त्या सल्ल्यात तुमची प्रगती रोखण्याचं बीज दडलेलं असतं. तो तुमचं मन वळवतो, तुम्हाला गोंधळात टाकतो, तुमच्या आत्मविश्वासावर घाव घालतो. उदाहरणार्थ, तुम्हाला एखादी नोकरीची संधी मिळाली असेल. तुम्ही उत्साहाने मित्राला सांगितलं, मला ही कंपनीत चांगली पोस्ट मिळते. तो बाहेरून म्हणेल, वाह छान आहे, पण लगेचच एक वाक्य घालेल, पण ऐकलंय त्या कंपनीत लोक जास्त टिकत नाहीत, विचार कर. हेच आहे सायलेंट मॅनिप्युलेशन. हे लोक धोकादायक का असतात? हे लोक थेट शत्रू नसतात. शत्रू समोरासमोर विरोध करतो, त्यामुळे आपण सजग होतो. पण हे लोक नकळत तुमचं मन बदलतात, तुमचा आत्मविश्वास कमी करतात, तुमचं ध्येय धूसर करतात, तुमच्या मनात शंका निर्माण करतात आणि सगळ्यात मोठं म्हणजे ते तुमचा वेळ वाया घालवतात. प्रगतीआड येणाऱ्यांची लक्षणं कोणती? तुम्ही आजूबाजूला पहा. असे सायलेंट मॅनिप्युलेटर तुमच्या आयुष्यात असू शकतात. त्यांना ओळखण्यासाठी काही लक्षणं. सतत नकारात्मकता पसरवणारे. तुम्ही काहीही ठरवलं तरी ते म्हणतील, काय उपयोग. जास्त काळजी घेण्याच्या नावाखाली अडवणारे. तुमच्या भल्यासाठी सांगतो, हे काम करू नकोस. तुमच्या चुका वाढवून दाखवणारे. तुला तर हे जमत नाही, मग का उगीच प्रयत्न करतोस. मत्सर करणारे. तुम्ही पुढे गेलात की ते नकळत तुम्हाला गिल्ट ट्रिप करतात. इतकं मिळवलंस तरी समाधान नाही का तुला?
वेळ वाया घालवणारे. गप्पा, टीका, निरर्थक चर्चा करून ते तुमचं लक्ष विचलित करतात. मग सायलेंट मॅनिप्युलेटर कसा मन वळवतो? त्यांचं शस्त्र म्हणजे शब्द. ते ओरडत नाही, ते सूक्ष्म शब्द वापरतात. काय रे, तुला खरंच जमेल का? अरे सोड ना, एवढं कशाला कष्ट करतोयस? तुला कुटुंबाचीही जबाबदारी आहे, एवढा धोका घेऊ नकोस. हे वाक्य वरकरणी काळजी दाखवतं, पण प्रत्यक्षात तुमचं मन कमकुवत करतं. हे लोक जवळचेच का असतात? सगळ्यात वेदनादायक गोष्ट म्हणजे हे मॅनिप्युलेटर अनोळखी नसतात. नातेवाईक, मित्र, सहकारी, कधी कधी आपलेच जवळचे. कारण दूरचा माणूस तुमच्यावर परिणाम करू शकत नाही, पण जवळचाच माणूस तुमच्या मनाला भिडतो. त्यांच्या प्रभावामुळे काय होतं? तुमची स्वप्न अधुरी राहतात. तुमच्या मनात कायम भीती व शंका असते. तुम्ही इतरांच्या मतांवर चालायला लागता. तुमचा आत्मविश्वास कमी होतो. शेवटी तुम्ही तुमचं खरं पोटेन्शियल वापरतच नाही. मग यावर उपाय काय? या लोकांपासून दूर कसं राहायचं? एक, ओळखा. सगळ्यात आधी ओळखा की कोण तुम्हाला मागे खेचतंय. प्रश्न विचारा, मी याच्यासोबत बोललो की मला ऊर्जा मिळते की निराशा? हा माणूस माझ्या स्वप्नांना पाठिंबा देतो की शंका निर्माण करतो? दोन, अंतर ठेवा. त्यांना वाईट समजून नाही, पण स्वतःच्या प्रगतीसाठी अंतर ठेवा. अनावश्यक चर्चा टाळा. वैयक्तिक ध्येय त्यांच्याशी शेअर करू नका. तीन, स्वतःवर विश्वास ठेवा. ते शंका निर्माण करतील, पण तुम्ही म्हणाल, माझं स्वप्न माझं आहे आणि मला ते साध्य करायचंच आहे. चार, सकारात्मक लोकांची संगत. जिथे तुमचं कौतुक होतं, जिथे तुम्हाला उभारी मिळते, अशा लोकांत राहा. खऱ्या यशस्वी लोकांची शिकवण काय असते? तुम्ही बघा, प्रत्येक यशस्वी व्यक्तीने आपल्या आयुष्यात काही लोकांपासून अंतर ठेवलंय. शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी विश्वासू आणि सकारात्मक लोकांवर भर दिला. अब्दुल कलाम सर म्हणायचे, छोट्या लोकांशी वेळ वाया घालू नका, तुमची स्वप्न मोठी ठेवा. सायलेंट मॅनिप्युलेटरकडून काय शिकायचं? आपण त्यांना शत्रू म्हणून न बघता एक धडा म्हणून पाहिलं पाहिजे. त्यांच्यामुळे आपण शिकलो. स्वतःवर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. सगळ्यांना खुश करणं अशक्य आहे. प्रगतीसाठी कधी कधी एकटं चालावं लागतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य, तुमचं स्वप्न, तुमची प्रगती ही पूर्णपणे तुमच्या हातात आहे. सायलेंट मॅनिप्युलेटर्स तुमची मन वळवतील, पण शेवटी निर्णय तुमचाच असेल. ज्यांना तुमची प्रगती पचत नाही त्यांच्यापासून दूर राहा, कारण आयुष्यात वेळ कमी आहे आणि संधी मर्यादित आहेत. त्यामुळे प्रगतीआड येणाऱ्या लोकांकडे लक्ष न देता ध्येयाकडे लक्ष द्या. स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या स्वप्नांवर ठाम राहा आणि जे तुम्हाला मागे खेचतात त्यांना शांतपणे दूर ठेवा, कारण तुमचं यशच त्यांना योग्य उत्तर देईल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.